आज वांग्याचं भरीत आपण कुकरमध्ये बनवणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि त्याचसोबत तोंडी लावायला चटपटीत चटकदार अशी हिरवी मिरचीची भाजी. मग चला बघूया रेसिपी. यासाठी एक वांगं घेतलं आहे. हे भरताचं वांगं आहे. हिरव्या रंगाचे देखील वांगे असतात, तेही वापरू शकता. खूप कडक असं वांगं घेऊ नका, कारण त्यामध्ये बिया खूप जास्त असतात आणि वांगं निवडताना त्याला कुठे छिद्र नाही हेही बघा, कारण त्यामध्ये किडा देखील असू शकतो. आता वांग्याला चिरा पाडून घ्यायचे आहे, त्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर अशा 4 ते 5 चिरा पाडून घ्यायच्या. एक टोमॅटो घेतला आहे, त्याला देखील चिरा पाडून घेऊया. चिरा पाडल्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाईल. आता वांग्याला थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून त्याची साल जी असते ती व्यवस्थित निघते. म्हणूनच वांग्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि टोमॅटोला देखील तेल लावून घेतलं. त्यानंतर आपण हे सगळं कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर कुकरला देखील हलकंसं तेल लावायचं, जेणेकरून ते जळणार नाही. आता कुकरमध्ये आपण वांगं, टोमॅटो आणि त्याचसोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्याही घालून घेऊया. यामध्ये पाणी वापरलेलं नाही. कुकरला झाकण लावायचं. कमी आचेवर कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची. अगदी कमी आचेवर गॅस ठेवा, मोठ्या किंवा मध्यम आचेवर ठेवू नका, कारण कुकरमध्ये आपण पाणी घातलेलं नाही. टोमॅटो आणि वांग्याचं जे पाणी असतं त्यामध्येच एक शिट्टी होते. कुकर थंड झाल्यानंतर त्यामधलं वांगं, टोमॅटो आणि लसणाच्या पाकळ्या काढून घेऊया आणि बघाल तर अगदी परफेक्ट असे हे शिजले जातात. यामध्ये पाणी घातलेलं नाही. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. टोमॅटो आणि वांग्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच हे परफेक्ट शिजलं जातं आणि सालही अगदी सहज निघते. हे बघा. वांगा आणि टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर ते चमच्याने किंवा सुरीने व्यवस्थित बघायचं, त्यामध्ये छोट्या अळी असतात. शक्यतो वांग्याच्या देठामध्ये अळ्या असतात, तर ते सगळं व्यवस्थित बघूनच मग वांगं चांगलं स्मॅश करून घ्यायचं. तर चांगलं आपण हे स्मॅश करून घेऊया. स्मॅशरने करा किंवा मग चमच्याने अगदी मऊसूत असं हे वांगं शिजलं देखील आहे. हे बघा, अगदी सहज स्मॅश होतं आणि त्याचसोबत टोमॅटो देखील स्मॅश करून घेऊया. या दोन्हीही गोष्टी एकसोबत स्मॅश करून झाल्या की ज्या काही लसणाच्या पाकळ्या आहेत त्याही यासोबतच मिक्स करायच्या आहे. वांगं, टोमॅटो आणि लसूण चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घेतलं आहे. अर्धा चमचा जिरे, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा तुम्हाला किती आवडतो त्यानुसार कमी जास्त करू शकता. बरेच जण कांद्याची पातही वापरतात, तर भरपूर अशी कांद्याची पात तुम्ही इथे वापरू शकता. गुलाबी रंगावर कांदा परतून झाला की यामध्ये 4 हिरव्या मिरच्यांची पेस्ट घालून घेतली किंवा मग मिरच्या थोड्या बारीक चिरूनही घाला. 5 मिनिटं चांगलं परतून घेऊया. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे सगळे मसाले कमी जास्त करू शकता, कारण आपण हिरवी मिरचीही वापरली आहे, त्यामुळे लाल तिखट थोडंसं बेताने घालायचं.
मसाले चांगले परतून झाले की त्यामध्ये वांगं, टोमॅटो आणि लसूण जो मिक्स करून ठेवलं होतं ते सगळं मिश्रण यामध्ये घालायचं आणि अगदी 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. अद्रक आणि लसणाची वेगळी अशी पेस्ट वापरलेली नाही, कारण लसूण आपण वांगं शिजतानाच घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट ही यामध्ये घालू शकता. 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि 2 मिनिटं हे चांगलं परतून घेतलं की तयार आहे वांग्याचं भरीत. शेंगदाण्याचं कूट जर तुम्हाला भरतामध्ये खायला आवडत असेल तरच घाला, नाही घातला तरीही चालेल. तयार आहे थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं हे वांग्याचं भरीत. कुकरमध्ये वांगं भाजताना थोडीशी काळजी घ्या, ज्या काही टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. आता लगेचच तोंडी लावण्यासाठी आपण चटपटीत अशी हिरव्या मिरचींची भाजी बनवणार आहोत. तर भजी बनवण्यासाठी आपण ज्या मोठ्या मिरच्या वापरतो त्या मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि उभ्या चिरून घ्यायच्या आहे. एका मिरचीचे 2 भाग करून त्यानंतर त्या उभ्या चिरून घ्यायच्या आणि त्यातल्या बिया काढून टाकायच्या. बऱ्याच वेळा या बियामुळे मिरच्या खूप तिखट होतात, म्हणूनच बिया काढून टाकल्या आणि सगळ्या मिरच्यांच्या या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर लगेचच फोडणी करून घेऊ. कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालायचा आणि लगेचच यामध्ये या मिरच्याही घालून तेलावर चांगल्या परतून घ्यायच्या आहे. 2 मिनिटं तेलावर मिरच्या चांगल्या परतून घेऊया. गॅस मात्र मध्यम आचेवरच ठेवा. मोठ्या आचेवर ठेवलात तर मिरच्या चांगल्या परतल्या जाणार नाही. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. एक वाफ काढून यासाठी घ्यायची कारण मिरच्या आपण सुरुवातीला शिजवून घेतल्या म्हणजे नंतर शिजवण्याची गरज पडत नाही. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहे. मसाल्यांमध्ये घातले आहे पाव चमचा हळद आणि अगदी पाव चमचा लाल तिखट. जर मिरच्या खूप तिखट असेल तर लाल तिखट घालू नका. 1 चमचा घातले आहे धने जिरे पावडर, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर पुन्हा हे तेलावर चांगलं परतून घेऊया. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडेसे कमी जास्त करा. जर मिरच्या खूप तिखट असतील तर मसाले अंदाजाने घाला. हे परतून झालं, आता यामध्ये घालणार आहोत आपण दही. तर 2 चमचे दही घालून घेतलं. दही जर घालायचं नसेल तर फक्त मसाल्यांमध्ये फ्राय केलेल्या मिरच्याही तुम्ही खाऊ शकता. दही घातलं आहे त्यामुळे हलकंसं पाणी सुटतं, तर 2 मिनिटं आपण हे चांगलं परतून घेऊया. गॅस मात्र कमी आचेवर ठेवला आहे आणि त्यानंतर थोडंसं मिश्रण कोरडं करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचा आहे पाव चमचा लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्याने मिरचीची चव तर छान लागते, पण तिचा तिखटपणाही कमी होतो. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली की तयार आहे चटपटीत तोंडी लावायला हिरव्या मिरचीची ही भाजी. वांग्याचं भरीत, हिरवी मिरचीची भाजी, त्यासोबत बाजरीची भाकर तर व्हायलाच हवी. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.